नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय आता माझ्याबरोबर आहेत प्रसिद्ध अभिनेते संजय नार्वेकर. संजयजी, Taranganमध्ये तुमचं खूप स्वागत. बऱ्याच दिवसांनी आपण भेटतोय, बोलतोय आणि निमित्त आहे ते रानटी चित्रपटाचं. आत्ता आम्ही ह्याचा ट्रेलर बघितला, अतिशय जबरदस्त ट्रेलर झाला आहे आणि मराठीत काहीतरी वेगळं बघायला मिळणार आहे ह्याची खात्री पटते आणि तुमचा जो प्रेझेन्स आहे तोही जबरदस्त आहे, तुमच्या लौकिकाला साजेसा आहे तो. काय सांगाल या चित्रपटाबद्दल, भूमिकेबद्दल तुमच्या?
रानटी या सिनेमाचे दिग्दर्शक आहेत समित कक्कड आणि याचे प्रोड्युसर आहे पुनीत बालन. नावाप्रमाणेच सिनेमाही तसाच आहे, रानटी. रानटी आमचं स्लोगन आहे, रानटी काही असतात काही बनतात. तर असतात हे कॅरेक्टर मी आहे, म्हणजे हे कॅरेक्टर असतात जे कॅरेक्टर आहे त्याच्या वागण्याने समाजाचं चांगलं होतंय का वाईट होतंय, भलं होतंय का बुरं होतंय, याचा त्या कॅरेक्टरला काही फरक पडत नसतो. तो फक्त स्वतःचा स्वार्थ बघत असतो आणि तो तसाच वागत असतो. तो असताच जो आहे तो तो मी आहे. आणि ह्याच्या वागण्यामुळे काही समाज दुखावला जातो, काही लोकं दुखावली जातात, काही लोकांना राग येतो आणि मग ही वाईट प्रवृत्ती मिटवण्यासाठी काही जण बनतात. तो शरद केळकर बनलाय का तर मला संपवण्यासाठी. तर मी असतात आहे आणि तो बनतात आहे आणि विलन आहे थोडक्यात.
आणि ह्याचं जे कास्टिंग आहे ते जबरदस्त आहे. शरद केळकर बरोबर इतर आपले सगळे चांगले कलाकार आहेत. कसं तुमचं शूटिंगचा अनुभव होता, ट्युनिंग कसं होतं एकमेकांचं, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
नाही, मुळात सगळ्यांबरोबर यापूर्वी कामं केली असल्यामुळे सगळ्यांबरोबर रॅपो आहे किंवा सगळे एकमेकांना आम्ही ओळखतो. काय कधी फंक्शनच्या निमित्ताने आम्ही भेटतो, त्यामुळे एकमेकांना ओळखत असतो. आणि शरद, मी आणि जे सगळे बाकीचे आहेत ते आम्ही पहिल्यापासून मित्र होतो, त्यामुळे एक असा रॅपो एक जमला जातो. आणि जेव्हा आपलं जुळतं तेव्हा काम करायला मजा येते आणि कामही चांगलं होतं, एक आनंद मिळतो काम करायला.
बऱ्याच काळानंतर तुम्ही विलन करताय हा?
मी पहिल्यांदाच विलन करतोय. हां, मी आजपर्यंत नाही, अजूनपर्यंत केलेलं नाही विलन. म्हणजे हिंदी सिनेमात मी हिरोचा मित्र किंवा पॉझिटिव्ह भूमिका केलं, मराठीत हिरोच्याच भूमिका केल्यात. पहिल्यांदा ही निगेटिव्ह भूमिका करतोय. हां,
मग त्यावेळी काही विचार आला होता, काही डोळ्यासमोर काही होतं काय, कशा पद्धतीने रंगवायचं?
खरं तर म्हणजे प्रत्येक ॲक्टरला, म्हणजे मी माझ्याबद्दल बोलतो की वेगवेगळ्या भूमिका करायला आवडतात मला तरी. की हिरो पण कधी विनोदी हिरो केला आहे, कधी रोमॅन्टिक केला आहे, कधी जरा नेभळट, कधी बावळट, कधी छान, अगदी मनाला भावणार असं केलेलं आहे सर्व.
सर्व शेड्स आहेत.
पण व्हिलन अजूनपर्यंत कधी केला नव्हता आणि मला तो करायचा होता. जेव्हा समित म्हणाला की असा असा रोल आहे आणि व्हिलन आहे, तर मला ती संधी वाटली की आता मिळाली आहे संधी व्हिलन करण्याची, आजपर्यंत केलं नाही आणि ती मी ग्रॅब केली.
ओके. आणि व्हिलन लोकप्रिय होण्यासाठी किंवा ती भूमिका दमदार होण्यासाठी त्याचे मॅनरिझम्स खूप महत्वाचे असतात, तर ते कसे तुम्ही ठरवले? म्हणजे दिग्दर्शक तुम्ही बोलून सगळं ठरवलं?
जेव्हा आता समित कक्कड हा कॅप्टन ऑफ the ship आहे, कारण त्याच्या डोळ्यासमोर तो सिनेमा आहे, तो कसा प्रेझेंट करणार त्याला ते माहिती आहे पूर्ण की माझा सिनेमा हा असा असा प्रेझेंट होणार आहे, माझं हे कॅरेक्टर असं असणार आहे. आणि जेव्हा त्यांनी मला सांगितलं की ह्या ह्या कॅरेक्टरसाठी तुझा विचार करतोय तर तुला कसं वाटतं, तर मलाही आवडलं. मग त्याच्या डोळ्यासमोर जी काय आणि मला काय वाटतं, जे मला वाटतं ते मी त्याला सांगितलं आणि त्याला काय हवं ते त्यांनी त्यातलं घेतलं आणि तशा दोघांच्या ह्यानी तो एक कॅरेक्टर निर्माण झाला. पण जास्त 80% दिग्दर्शकाचं असतं, 20% नटाचं असतं, पण पूर्ण त्याचं कॅरेक्टर असतं.
20% तुमचं.
आपण अजून त्याला कंगोरे देतो, तर ते त्याला आवडले तर तो घेतो त्याच्यात. आणि
आणि या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्चला एक कॉमन मुद्दा खूप बोलला गेला, या चित्रपटाची जी ट्रीटमेंट आहे ती थोडी बॉलिवूड सिनेमांसारखी आहे, साऊथ सिनेमांसारखी आहे. तुम्ही इतकी वर्ष काम करताय, तुम्हाला शूटिंगच्या वेळी काही बदल जाणवला का तो?
नाही, मी तुलना करत नाही ही स्टाईल बॉलिवूडची आहे का टॉलिवूडची आहे का हॉलिवूडची आहे. मी असं म्हणेन समितने वेगळा प्रयत्न केलेला आहे आणि तो चांगला प्रयत्न केला आहे. का आम्ही असं करू शकत नाही का असा प्रयत्न? म्हणजे मग आम्ही कॉपीज करतो असं का तुम्ही म्हणता? नाही, आम्ही कॉपी नाही केला आहे. समितने एक वेगळा विचार मांडला आहे आणि तो उतरवला आहे, वेगळा आहे हे तुम्ही बघा आणि ठरवा. पण आम्ही कोणाची कॉपी केलेली नाही आहे, नाही केले.
एक जाता जाता शेवटचा प्रश्न, अलीकडं तुमचं स्क्रीनवरचं दर्शन हे थोडं कमी आम्हाला बघायला मिळतं. तुम्ही म्हणजे तुमचे जे चाहते आहेत तुम्ही जास्त दिसावं अशी अपेक्षा असते.
हां, पण तसं दमदार कथानक आली पाहिजे तर ते करण्यात अर्थ असतो. म्हणजे कुठलेही सिनेमे गेले तर तेच प्रेक्षक थोबाडीत मारतील, काय करतोय फालतू गेले. तर जरा चांगले काही सब्जेक्ट आले, काही चांगलं. आता इतके दिवस करत आलो की वेगवेगळेपणा, आता तोच तोचपणा टाळण्यासाठी तुम्हाला जरा थांबून वेट अँड वॉच करायला लागतं की नाही हे आता जरा वेगळं आहे. जसं हा सिनेमा काहीतरी वेगळा आहे, काहीतरी वेगळं मिळणार आहे. आजपर्यंत आम्ही विलन पाहिला नव्हता, तो आम्हाला बघायला मिळतोय. तर त्याप्रमाणे पण आपल्याला जरा
तुमच्यासाठी एक नवीन दार उघडतंय या निमित्ताने विलनच्या रोलमुळं.
नाही, नवीन दार असं काही नाही.
ऍक्टर म्हणून तुम्ही ओपन आहातच.
ॲक्टर म्हणून हां हां सगळ्या म्हणजे अजून काहीतरी वेगळं मिळेल कदाचित, तर त्या शोधात असतोच ॲक्टर, तो भुकेलेलाच असतो ॲक्टर, तर अजून काहीतरी वेगळं शोधू आपण. पण म्हणून काही करत बसायचं आणि मग प्रेक्षकांच्या शिव्या कशाला खा, त्यापेक्षा प्रेक्षकांना असं वाटणं चांगलं आहे ना की अरे का आले नाही, का आले नाही. तर त्यामुळे जास्त उलट आपली ही पण जबाबदारी पण वाटते की चांगलं काहीतरी घेऊन जाऊया.
पण म्हणजे तुमच्या करिअरच्या ज्या वळणावर तुम्ही आता उभे आहात त्याला खूप महत्वाच्या मोमेंट आहे हा सिनेमा रिलीज होणं. या नजरेने बघता तुम्ही या फिल्मकडं?
नाही नाही नाही, प्रत्येक सिनेमा हा महत्त्वाचा असतो, महत्त्वाचा मोमेंटच असतो प्रत्येक सिनेमा. म्हणजे कोणी असं ठरवून मी आता वाईटच सिनेमा करणार असं काही ते करत नाही का एक काहीतरी.
नाही, वाईट नाही, कारण एक विलन मोठा त्याचं स्केल या फिल्मचं
हां नाही, तेच मी सांगतो ना की प्रत्येकजण चांगलं करण्याचा प्रयत्न असतो, करतच असतो. तसाही हा एक प्रयत्न आहे, ही एक मुवमेंट आहे, ही पण एक मुवमेंट आहे आणि ह्याच्यात पण काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न केला. आता हे कधी मला कळेल 22 तारखेला, जेव्हा पाहतील, त्यांना आवडेल नाही आवडेल, स्वीकारतायत नाही स्वीकारतायत, हे 22 तारखेला मला कळेल त्याच्यावर.
त्याच्यावर कळेल सगळं. बाकी इतर सध्या तुमचं काय आम्हाला काम पुढच्या काही महिन्यांमध्ये बघायला मिळणार आहे?
आता हा 22 तारखेला रिलीज होतोय. एक साडेमाडे 3 पार्ट 2 तो कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर श्री गणेशा नावाचा मिलिंद कवडेचा सिनेमा एक तो कंप्लीट झालेला, तो रिलीज होईल. असे 4-5 सिनेमे कंप्लीट झाले ते येतील. आणि 2 सिनेमांचं शूटिंग अजून चालू आहे. एरे एरे पैसा पार्ट 3, त्यानंतर कलावती, आणि अजून एक आता एक सिनेमा करतोय, आज चाललो त्याच्या शूटिंगला, त्याचं नाव अजून ठरायचं आहे फायनल. पण असे त्या 3-4 सिनेमे आता वर्किंगमध्ये आहेत. प्लस माझी एक हिंदी सिरियल स्टार प्लसवर चालू आहे, उडने की आशा नावाची, तिला पण चांगलं रेटिंग आहे आणि ते पण चालू आहे. असे हे आहेतच.
खूप छान. मला वाटतं की हा फार महत्त्वाचा सिनेमा आपल्या सगळ्यांसाठीच. तर तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.